बऱ्याच दिवसानंतर भावानं मला गावाला जायचा योग आला. मग मस्तपैकी मी असं तयार झालो. तर गावाला मम्मी, मी आणि पिल्लू असं तिघंजण मिळून जाणार होतो. त्यांच्याकडे व्हिडिओ केल्या गेल्या तिने व्हिडिओज बघून लगेच असा हात केलीत बघा. तर मला म्हटलं आता लांब जायचं म्हटल्यावर मला म्हटलं माझीच गाडी काढायला लागणार. तर या गाडीचा विषय तुम्हाला माहिती आहे की जात्या गमत आणि येत्या गमत, मग सुट्टी नाही. गाडीला जे किल्ली लावली आणि पहिल्या किकमध्ये गाडी कशी चालू झाली बघा, डर दिशीन. मग मम्मी, मी, पिल्लू असं मस्तपैकी बसलो. मम्मी म्हटली पहिला महाद्वार रोडला घे, त्या बाळासाठी मस्तपैकी असा छोटासा ड्रेस घेऊया. मग ड्रेस घेतला आणि डेकोरेशन कसलं मस्त केले बघा, जबरदस्त म्हटलं. मग तर ह्या बाळाचं मस्तपैकी बारसं होतं आणि कार्यक्रम ओकेमध्ये झाला, विषय नॉटमध्ये झाला. तर संध्याकाळी मला जायचं होतं हरिहर मासा फ्राय. तुम्हाला माहिती आहे की गंगावेशमध्ये अर्बन बँकेच्या बरोबर समोर आहे. हे आमचं राहुल दा आहे, मस्तपैकी मासा बिसा तळून देते आणि सुट्टी नॉट. याच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं बरंच काय काय आहे, तुम्हाला सांगतो थोड्या वेळात, थांबा. तर असं हे लाईव्हमध्ये मासा बिसा तळून देते. तुम्हाला भावानं माहिती असाल, तुम्ही एकदा एकदा त्याच्याकडनं घेऊन बिऊन गेला असाल, पार्सल बिर्सल देते आणि छोटीशी याच्याकडे सोय आहे बघा. हे मला म्हटलं भावा आमचा कधी व्हिडिओ करणार करणार की भावा तुझा नाही करणार तर कधी करणार. तर या भावाकडे बरंच काय काय असते बघा, बांगडा फ्राय, मांदेली, सुमाई, पालू, समुद्री खेकडा, कोळंबी. या भावाचा नंबर दिलाय बघा. मग भावाला आपल्या बाय म्हणून सफाईमध्ये मी घरला आलो.